लाडक्या बहिणींच मुली बाळींच आणि जे काही कुंकू भूसण्याचं पाप केलं त्यांना खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की ज्या आपल्या देशातले निरपराध बेकसूर पर्यटक पहलगामला गेले होते आणि आपल्या मुलीबाळींच्या आपल्या आया बहिणींच्या समोर लाडक्या बहिणींच्या समोर त्यांचं जे काय कुंकू पुसण्याच काम त्यांच्या पुरुषांचं गोळ्या घालून हत्या करण्याचं पाप ज्यांनी केलं माणूस तिला के काळीमा फासण्याचं काम ज्यांनी केलं त्यांनी त्यांना त्या दहशतवाद्यांना आणि पाकला आदरणीय प्रधानमंत्री आम्ही अगोदरच सांगत होतो आदरणीय प्रधानमंत्री जशाच तसं उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींच मुली बाईंच आणि सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका